केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं नाव या प्रकरणाविरुद्ध Sharad Pawar गटाने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडली. या सुनावणीवेळी सुप्रीम कोर्टाने Sharad Pawar गटाला मोठा दिलासा दिला. Sharad Pawar गटाला सात दिवसात चिन्ह देण्यात यावे, असे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिले आहे. त्याचबरोबर Ajit Pawar गटाला उद्देशून काही प्रश्न निर्माण केले. या प्रश्नावर Ajit Pawar गटाला पुढच्या दोन आठवड्यामध्ये उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले आहे. या निकालाबाबत Sharad Pawar यांनी देखील प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभ दिवशी सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला अंतरिम दिलासा दिला आहे. हा मतदारांचा विजय आहे. सर्वोच्च न्यायालयाने मतदारांना कमी लेखू नये असे निरीक्षण नोंदवले आहे. मूळ पक्षाच्या तिकिटावर उमेदवारी लढले त्याचं काय, असा प्रश्न देखील सर्वोच्च न्यायालयाने उपस्थित केला आहे. या निकालानंतर Ajit Pawar गटाची चिंता वाढलेली दिसून येते. Ajit Pawar गट सर्वोच्च न्यायालयाच्या प्रश्नाला कशाप्रकारे उत्तर देतं यावर राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. मित्रांनो, अशाच राजकीय सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.